हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS stray vacancy round 1 कधी सुरू होणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. आणि लास्ट 2 ते 3 दिवसामध्ये न्यूजपेपरमध्ये MBBS government आणि प्रायव्हेटसाठी किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, as well as BDS government आणि प्रायव्हेटसाठी किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, आपण ते देखील पाहणार आहोत. एक्झॅक्टली किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. यानंतर प्रायव्हेटचे नवीन कॉलेज हे ॲड झालेलं आहे, कोणतं कॉलेज आहे आपण ते पाहू. यानंतर ओल्ड कॉलेजमध्ये आणखी 50 जागा वाढलेल्या आहेत, ते देखील पाहू. एक्झॅक्टली आपण पाहणार आहोत MBBS government private, BDS government प्रायव्हेटसाठी किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1साठी आणि कट ऑफ किती येईल MBBS government आणि प्रायव्हेटसाठी आणि BDS government आणि प्रायव्हेटसाठी एक्सपेक्टेड, आपण ते पाहणार आहोत स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1साठी. आत्ता सांगतो तुम्हाला मी, जे काय असेल मी तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगणार आहे. जास्त एक्सपेक्टेशन ठेवू नका की या स्कोरवरती मला MBBS government किंवा प्रायव्हेटचं कॉलेज भेटेल, BDS भेटेल प्रायव्हेटचं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS government आणि प्रायव्हेटचे सीट्स आपण पाहणार आहोत. ओके, नवीन कॉलेज आणि ओल्ड कॉलेजमध्ये सीट्स वाढलेले आहेत, हे देखील तुम्हाला डिस्कस करेल. यानंतर BDSचा कट ऑफ हा हाय गेलेला आहे, आणखीन हाय जाणार, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओव्हरऑल सीट्स किती राहिलेले आहेत रिमेनिंग, आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत MBBS आणि BDSसाठी. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा न्यूज पेपरमध्ये अपडेट काय आलेले आहे ते पाहू आपण. MBBS आणि BDSसाठी सीट्स स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1साठी किती शिल्लक राहिलेले तर आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा MBBSसाठी 387 जागा आहेत टोटल या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट म्हणून. ओके, सो गाईज, या ठिकाणी गव्हर्नमेंटसाठी 37 जागा आहेत. ओके, आणि प्रायव्हेटसाठी साधारणतः 350 जागा आहेत, 50 जागा राहिलेल्या आहेत. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, सो गव्हर्नमेंट 37 सीट्स ज्या आहेत यामध्ये ऑर्फनच्या आणि ओपनच्या फक्त एवढ्याच जागा आहेत बरं का गाईज. राहिले असतील तर एखादी जागा राहिली असेल, नंदुरबार, गडचिरोली वगैरे वगैरे जे खालचे कॉलेज आहेत एखादी सीट बरं का, जास्त नाहीये, कारण की फक्त आणि फक्त 37 जागा आहेत. गेल्या राऊंडला 137 होत्या, आता फक्त 37 जागा राहिलेल्या आहेत MBBS गव्हर्नमेंटसाठी. त्यामुळे या ठिकाणी ऑर्फनच्या आणि ओपनच्या जास्त प्रमाणात जागा आहेत. नवीन कॉलेजचे अपडेट काही आलेले नाहीये. तर आत्ता सांगतो PWDसाठी पण जागा राहिलेल्या नाही आता. आत्ता सांगतो तुम्हाला. राहिला प्रश्न ऑर्फनच्या जागेचा. ऑर्फनच्या जागा त्या त्या त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीला देण्यात येतील. ओके, आणि ओपनच्या ओपननुसार भरल्या जातील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा गाईज, प्रायव्हेट सीट्स ज्या आहेत त्या 350 आहेत. ओके, आता प्रायव्हेटच्या 350 आहेत. आता थोडंसं आपण गेल्या राऊंडला जाऊ, तिसऱ्या राऊंडला. सो गाईज, IQच्या 297 जागा होत्या बरं का रिमेनिंग राहिलेल्या, आणि पालघरच्या या 91 जागा होत्या, ओनली 91, म्हणजे 388 जागा होत्या बरं का, 388. आणि फक्त आणि फक्त 211 या जागा आहेत ना मेरिट प्रमाणे होत्या गेल्या राऊंडला. हे क्लिअर करतो तुम्हाला बरं का, आता सांगतो तुम्हाला, ठीक आहे. तर ऑल सीट्स ज्या आहेत ना भरणं पॉसिबल नाही बरं का, तुम्हाला सांगतो मी. IQच्या 297 जागा आणि पालघरच्या 91 जागा ह्या भरणं पॉसिबल नाहीये. 388 जागा भरणं पॉसिबल नाहीये तिसऱ्या राऊंडला. बजेट कोटीचे नाही आहेत विद्यार्थ्यांचे, आत्ता सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, यानंतर पुढचं पहा, फर्स्ट सेकंड थर्ड राऊंडला एक्सपेक्टेड 387 विद्यार्थ्यांचे ऍडमिशन हे कॅन्सल झालेले आहेत. 370 आहे किती, 387 विद्यार्थ्यांचे ऍडमिशन कॅन्सल झाले आहेत. ओके, हे क्लिअर झालं. यामध्ये पहा IQच्या सीट्स आहेत, आत्ता सांगतो IQच्या कॉलेज भेटलेली कोणीही सीट सोडत नाही बरं का, आत्ताच सांगतो तुम्हाला मी. ओके, आणि या ठिकाणी SSPMच्या जागा रिमेनिंग राहिलेल्या आहेत, फक्त या दोन ठिकाणच्या जागा राहिलेल्या आहेत. कॉलेजमध्ये जास्त जागा शिल्लक राहिलेल्या नाहीयेत, तर जास्त खुश व्हायची गरज नाही. मी जे काय असेल तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतो. ओके, मी खोट्या आशेवरती कुणाला ठेवत नाही, ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, सो ॲज एक्सपेक्टेड, आता ॲज एक्सपेक्टेड सांगतो तुम्हाला, 350 ज्या जागा राहिलेल्या आहेत, 350 ज्या जागा राहिल्या आहेत, या 350 पैकी 300 ज्या जागा आहेत ना त्या IQच्या असतील बरं का गाईज. IQच्या सगळ्या जागा भरणं पॉसिबल नाहीये. 388 जागा गाईज, पालघरच्या 91 आणि IQच्या 200 किती 97 जागा भरणं पॉसिबल नाहीये. हे डोक्यात लक्षात राहू द्या बरं का, तुम्हाला लक्षात ठेवा. ओके, तर 300 जागा राहिलेल्या असतील एक्सपेक्टेड. सो 50 जागा फक्त मेरिट प्रमाणे राहिल्या समजा कोणत्या पण कॉलेजच्या, SSPM असेल, जे आपले कॉलेजेस रिमेनिंग राहिलेले आहेत त्या ठिकाणच्या. आलं लक्षात, समजलं? यामध्ये नवीन कॉलेजच्या जागा ऍड केल्या नाहीत बरं का. सो यामध्ये ऑल कॉलेजमध्ये एक साधारणतः 50 जागा राहिल्या असतील, ठीक आहे. ओके, यानंतर सो गाईज अश्विनी मध्ये 50 जागा ऍड होणार आहेत स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 ला. ओके, आणि मालतीचं नवीन मेडिकल कॉलेज येणार आहे त्या ठिकाणच्या 50 जागा. सो मेरिट प्रमाणे ज्या जागा राहतील तुम्हाला एक्सपेक्टेड फक्त आणि फक्त 150 पर्यंत येऊ शकतात बरं का. 150 यापेक्षा देखील कमी होऊ शकतात आणि यापेक्षाही वाढू शकतात, पण 150 तरी एक्सपेक्टेड राहिले असतील जागा मेरिट प्रमाणे. बाकीच्या ज्या राहिल्यात त्या IQच्या जागा राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त खुश व्हायची गरज नाही. फक्त आणि फक्त एवढेच विद्यार्थी प्रायव्हेटला लागू शकतील. ओके, ते सीट मॅट्रिक्स आल्यानंतर मी तुम्हाला क्लिअर करेलच. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, कट ऑफ हा कुणाचा डाऊन होणार, कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ डाऊन होणार आहे?
MBBS प्रायव्हेटसाठी बरं का. ओपनचा, SCचा, STचा, OBCचा, SEBC, EWS याच कॅटेगरीचा बरं का. VJ, NT1, NT2, NT3ला जास्त एक्सपेक्टेशन ठेवू नका, कारण की या कॅटेगरीना जास्त रिझर्वेशन नसतं. आलं लक्षात? तर यांचाच कट ऑफ जास्त प्रमाणात थोडासा खाली येईल, पण थोडासा, जास्त नाही, 1 मार्काने किंवा 2 मार्काने, त्याच्यापेक्षा जास्त खाली येणार नाही. 150 जागा सीट मॅट्रिक्स आल्यावर मी तुम्हाला सांगेलच. Okay, so don't expectation guys, तेच सांगतो तुम्हाला, जास्त एक्सपेक्टेशन ठेवू नका. 387 जागा उरल्या, आता कट ऑफ खाली येणार, कट ऑफ कमी होणार, या स्कोरचे विद्यार्थी लागतील, या स्कोरचे विद्यार्थी लागतील. अरे यार, सीट्स पहा गाईज अगोदर तुम्ही सीट्स पाहिल्यानंतर डिसिजन घ्या ना, तुमचा नंबर लागेल का नाही. आता 348चा स्कोर आहे, ओके, OBCच्या कॅटेगरीचा, कोणत्या पण कॅटेगरीचा, तो एकटाच विद्यार्थी नाही ना, त्या स्कोरचे भरपूर विद्यार्थी असतील, पण ऑल इंडिया रँक आणि SML different असेल. आलं लक्षात? समजून घ्या, सीट्स मॅटर करतात. सीट्स राहतीलच तर विद्यार्थ्यांना कॉलेज भेटेल ना. विद्यार्थी 100 आणि सीट्स 20, 100 विद्यार्थी कसे लागतील, जस्ट विचार करा ना काही. आलं लक्षात? त्याच्यामुळे आत्ता सांगतो क्लिअर क्लिअर, जास्त प्रमाणात कट ऑफ खाली येणार नाहीये. ओके, आलं लक्षात? सो काय यानंतर एक नोट आहे पहा, सीट्स लो, तेच सांगतो तुम्हाला, सीट्स लो पण वेट भरपूर विद्यार्थी करत आहेत बरं का, वेट भरपूर विद्यार्थी करत आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन तर कन्फर्म केलेलं आहे, पण जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत त्यांनी तुम्ही चेक करा, तुमच्या वरच्या विद्यार्थ्यांना कॉलेज कोणत्या कोणत्या भेटलं नाहीये. पण हे लक्षात राहू द्या, त्या विद्यार्थ्यांनी BMS गव्हर्नमेंटची सीट बॅकअपसाठी घेतलेली आहे. जर त्यांना MBBS प्रायव्हेटचं कॉलेज भेटलं तर ते सीट सोडतात. त्यामुळे तुमच्यावरील विद्यार्थी काउंट करा, 1 2 3 4 असतील तर तुमचे चान्सेस आहेत, पण 20 30 40 असतील तर पॉसिबल नाहीये. Don't expectation. लक्षात समजलं? सो काय यानंतर पुढचं पहा, BDS government आणि प्रायव्हेटच्या सीट्स स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 साठी किती आहे न्यूजपेपरमध्ये अपडेटसाठी. ओके, सो काय यामध्ये पहा, BDS साठी टोटली 508 जागा राहिलेल्या आहेत. 508 जागा राहिलेल्या आहेत. BDS चा देखील कट ऑफ हाय गेलेला आहे, BDS ची देखील सीट घेतलेली आहे विद्यार्थ्यांनी. ओके, सो गाईज गव्हर्नमेंटसाठी 26 जागा राहिलेल्या आहेत, गव्हर्नमेंटसाठी 26 जागा राहिलेल्या आहेत. ओके, पण या ठिकाणी प्रायव्हेटसाठी आहे ना फक्त आणि फक्त 482 जागा राहिल्या आहेत गाईज. 482 जागा म्हणजेच पहा 2400 पैकी 2400 पैकी 482 जागा राहिल्या आता. एवढा कॉम्पिटिशन BDS ला विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं यावर्षी तर BDS चा कट ऑफ हा खाली येणार नाही, आता सांगतो तुम्हाला. ओके, तर 1918 एवढ्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं आणि रिटेन्शन फॉर्म देखील भरला तिसऱ्या राऊंडला बरं का. आता ते BMS भेटले ते सीट सोडतील न सोडतील त्यांचा त्यांचा डिसिजन राहील, पण एवढंच 482 विद्यार्थ्यांसाठी जागा राहिलेली आहेत. लक्षात? पण या ठिकाणी प्रॉब्लेम काय आहे, IQच्या देखील जागा आहेत बरं का यामध्ये, IQच्या देखील, हे लक्षात राहू द्या. IQच्या देखील जागा म्हणजे 3 टाइम फीसनुसार 448, 482 या टोटली मेरिटप्रमाणे नाही आहेत. जर समजा तुम्ही या ठिकाणी 482 पैकी 100 किंवा 282 जर जागा राहिल्या IQला साठी, तर फक्त 200 जागा मेरिटप्रमाणे लागतील. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर मी तुम्हाला सविस्तर सांगेलच. आलं लक्षात? सो कट ऑफ हा खाली येणार नाहीये BDS साठी. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, BDSचा cut off not down next 2 round. पुढचे 2 राऊंड BDSचा कट ऑफ खाली येणार नाहीये. आता 280 प्लस आलेला आहे, तर एक साधारणतः 275 तर 270 प्लसच राहील, जास्त नाही येणार खाली. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, BDS प्रायव्हेटचा last expected cut off काय राहू शकतो? 265 प्लस this time बरं का, या सिच्युएशननुसार 265 प्लस राहील. आता BMSचा रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थी तिकडे जातील न जातील ते तुम्हाला मी सांगेलच, पण एक्सपेक्टेशन नाही आहेत. 265 270च्या विद्यार्थी वरचे विद्यार्थ्यांचे जास्त चान्सेस आहेत लागण्याचे. तर कालच्या विद्यार्थ्यांनी नक्की विचार करा BHMS घ्यायचं का नाही, आत्ता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा, नोट आहे, MBBS BDS first second third राऊंडला ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं होतं त्या विद्यार्थ्यांनी एकतर ॲडमिशन घेतला असेल किंवा कॅन्सल केला असेल, असे विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी इलिजिबल नाहीत राहणार. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? जरी तुम्ही सीट सोडली असली तरी तुम्ही इलिजिबल राहणार. प्रयत्न करायचा असेल लॉग इन करून चेक करा, टाकता तर टाका, नाही तर नाही. ओके, यानंतर पुढचं पहा, MBBS BDS stray vacancy round start this week. या आठवड्यात MBBSचा राऊंड सुरू होऊन जाईल, कारण की आता MCCचा राऊंड झालेला आहे. एक साधारणतः आजच्या डेटमध्ये उद्याच्या डेटमध्ये रिझल्ट हा लागून जाईल. तर आपलं CET सेलचं अपडेट लवकरच येईल. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, MBBS गव्हर्नमेंटसाठी फक्त एक राऊंड होईल, जो की पुढचाच आहे, कारण की 37 जागा राहिल्यात, तुम्ही विचार करा आणि कशाला राऊंड होणार. ओके, आणि यानंतर प्रायव्हेटसाठी MBBS प्रायव्हेटसाठी साधारणतः 2 तरी राऊंड होतील, 2 तरी राऊंड होतील, कारण की आणखीन 1-2 कॉलेज प्रोसेसिंगमध्ये आहेत. ओके, आणि यानंतर BDS depending आहे सिच्युएशनवरती, 1 होतील, 2 होतील, 3 होतील, कारण की गेल्या वर्षी 11 ते 12 झाले होते, यावर्षी 3-4 तरी होते का कन्फर्मेशन नाहीये, कारण की फक्त आणि फक्त 482 जागा राहिलेल्या आहेत. आलं लक्षात? समजलं? आणि यानंतर पहा, stray vacancy round no upgradation. ज्या विद्यार्थ्यांना MBBS किंवा BDS stray वॅकन्सीला भेटतं अशा विद्यार्थ्यांना अपग्रेडला जाता येणार नाहीये, त्यांना ॲडमिशन कन्फर्म करावं लागेल. आणि जर तुम्ही या ठिकाणी ॲडमिशन BDSचं प्रायव्हेटचं कन्फर्म केलं आणि तुम्हाला BMSची सीट भेटली तर कॉलेज तुमच्याकडून 5 वर्षाची देखील पेनल्टी आकारू शकतं BDSची सीट सोडण्यासाठी. त्यामुळे चॉईस फिलिंग ही इम्पॉर्टंट आहे. आलं लक्षात? आणि ज्या विद्यार्थ्यांना अजूनही काउन्सिलिंगची गरज आहे त्या विद्यार्थ्यांनी आपली काउन्सिलिंग जॉईन करा. मिड फीसमध्ये मी तुम्हाला सर्व करून देईल आणि यामध्ये तुम्हाला पर्सनली सर्व लिस्ट कॉलेजची मी स्वतः काढून देईल विथ ऑल इंडिया रँक आणि कॉलेज वाईज. आलं लक्षात? समजलं? आणि सिटी वाईज. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा, मी माझा खाली नंबर दिलेला आहे. ओके, आणि इन केस जर काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला कमेंटमध्ये देखील आन्सर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.